भाजपचे माजी पंतप्रधान भारतरत्न दिवंगत अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीच्या निमित्तानं अमरावतीत सोमवारी राज्यस्तरीय हाफ मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. गुरुकुल बहुउद्देशीय शिक्षण संस्था आणि अमरावती जिल्हा ॲथलेटिक्स संघटनेच्या संयुक्त विद्यमानं आयोजित हाफ मॅरेथॉनला अमरावतीकरांचा चांगला प्रतिसाद मिळाला. सकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी या स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. यावेळी हजारो स्पर्धक अमरावतीच्या रस्त्यावरून धावत होते. अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीच्या निमित्तानं राज्यस्तरीय हाफ मॅरेथॉन अटल दौड स्पर्धा आयोजित करण्यात आली. शहरातील नेहरू मैदानावरून या स्पर्धेला सकाळी पावणे सहा वाजता सुरुवात करण्यात आली. राज्यस्तरीय हाफ मॅरेथॉन अटल स्पर्धेचं उद्घाटन आमदार प्रवीण पोटे, खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार प्रताप अडसड, किरण पातुरकर, रवी खांडेकर, निवेदिता चौधरी, किरण महल्ले, जयंत डेहनकर, शिवराय कुलकर्णी, डॉक्टर नितीन धांडे, रवी कोल्हे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते भगवा झेंडा दाखवत सुरुवात करण्यात आली. ही स्पर्धा चौदा वर्ष, सोळा वर्ष, वीस वर्ष, चाळीस वर्ष आणि खुल्या वर्गासाठी घेण्यात आली. राज्यस्तरीय हाफ मॅरेथॉन अटल दौड स्पर्धा यशस्वी करण्यासाठी विविध समितींचं गठन करण्यात आलं होतं.
आज अटलजींच्या जयंतीच्या निमित्ताने हाफ मॅरेथॉन राज्यस्तरीय आम्ही आयोजित केली होती. प्रचंड प्रतिसाद मिळाला. सगळ्या जात, धर्म, पंथ, वय, दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक, अतिशय छोटा बालक, सहकुटुंब, आई वडील, आजी आजोबा असे सगळे लोक या मॅरेथॉनमध्ये धावले आहेत. मला अतिशय आनंद होतोय की माननीय स्वर्गीय अटलजींचे विचार घेऊन आम्ही काम करतो आहे आणि आम्ही जनतेला एक मेसेज देऊ इच्छितो की कुठल्याही पराभवाने खचून न जाता आपण सतत कार्यरत राहावं. अटलजी तसेच कार्यरत होते, एकदा प्रधानमंत्री झाले आणि तो आदर्श घेऊन काम करावं. दररोज सकाळी व्यायाम करावा, धावावं, जेणेकरून शरीर तंदुरुस्त राहील आणि तंदुरुस्त शरीरामध्येच एक चांगलं मन वास करत असते आणि म्हणून तो मेसेज आम्ही या अमरावतीकर जनतेला दिलेला आहे.